नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला मल्हारी षडरात्रौत्सव ही साजरी करायची आहे. म्हणजेच काय, तर घटस्थापना करायची असते. तर ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला मल्हारी षडरात्रौत्सव ही साजरी करायची असते, घटस्थापना करायची असते. तुमच्याकडे करत असाल किंवा नसाल तरीही तुम्ही सेवा करू शकता. घटस्थापना तुमच्या घरामध्ये करत नाही तरीही तुम्ही अखंड दिवा हा लावू शकता आपल्या कुलदेवतासाठी आणि 6 दिवस घरामध्ये आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. तर मल्हारी षडरात्रौत्सव घरी साध्या पद्धतीने आपण घटस्थापना कशी करावी, अखंड दिवा तसेच किती देव आपण घटी बसवावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असतो तर त्याचप्रमाणे आपल्याला अखंड म्हणजेच खंडेराव महाराजांचा टाक हा घटी बसवायचा असतो. तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही खंडेराव स्वरूप सुपारीही तुम्ही ठेवू शकता किंवा मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही ठेवू शकता. तर घटस्थापना कशी करावी, तर बघा, 21 तारखेला सकाळी स्नान करायचं आहे. तसेच या 6 दिवस तुम्ही उपवासही करू शकता. म्हणजे ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करतो त्याचप्रमाणे तुम्ही या मल्हारी षडरात्रोत्सवात 6 दिवस तुम्ही उपवास देखील करू शकता. आणि उपवास हा कर्त्या पुरुषाने करायचा असतो, पण शक्य नसेल तर महिला देखील करू शकता. आणि तसेच 6 दिवस उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी देखील उपवास करू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर संकल्प करायचा आहे. तर तुमचं नाव गोत्र बोलायचं आहे आणि माझ्या कुटुंबामध्ये सेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींची गय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसनासाठी तसेच श्री कुलदेवी आणि कुलदैवत यांची अखंड अचंचल अवलशक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन व मल्हारी सप्तशतीचे तुम्ही जितके पारायण करणार असाल तर त्याचा उल्लेख आपल्याला करायचा आहे की मी इतके इतके पारायण करणार आहे, तर असा आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि तुम्ही फक्त अखंड दिवा लावणार असाल तरीही तुम्ही संकल्प हा करू शकता की मी माझ्या घरामध्ये सुखशांती नांदावी आणि खंडोबा महाराजांची माझ्यावर कृपा असावी, माझ्या कुटुंबावर असावी, यासाठी मी अखंड दिवा या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये लावणार आहे अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर संकल्प सोडायचा आहे. तर तुम्ही जर घटस्थापना करणार असाल तर त्यासाठी आपल्याला एक टोपली लागणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला माती टाकायची आहे. त्यामध्ये सप्तधान्य टाकावे आणि तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असाल तर त्याप्रमाणे देखील करू शकता. त्यानंतर त्यावर आपल्याला एक कलश ठेवायचा आहे. तर कलशामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, एक फूल, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 5 विड्याची पाने टाकायची आहे. त्यानंतर कलशाला आपल्याला हळदीने 5 रेषा देखील ओढायच्या आहे. त्यानंतर त्या कलशावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि अखंड तांदूळ आपल्याला त्या प्लेटमध्ये आपल्याला पसरवून ठेवायचे आहे. आणि त्यानंतर त्या तांदळावर आपल्याला खंडेराव महाराजांचा टाक असेल तर तो आपल्याला झोपून ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर ती उभी ठेवायची आहे आणि सुपारी देखील तुम्ही ठेवू शकता. आणि टाक असेल तर त्यावर आपल्याला पहिल्यांदा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर तो टाक आपल्याला त्या प्लेटमध्ये म्हणजेच तांदळावरती ठेवायचा आहे. आणि अभिषेक करताना तुम्ही 16 वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे किंवा एक वेळा म्हटलं तरीही चालेल. आणि मूर्तीवर अभिषेक करायचा असेल किंवा सुपारीवर अभिषेक करायचा असेल तर 16 वेळा किंवा एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा स्त्री सुक्तम पठण करायचं आहे आणि त्यानंतर अभिषेक करायचा आहे. आणि फलश्रुती म्हणताना हात जोडायचा आहे, तर फलश्रुती म्हणताना अभिषेक करू नये. त्यानंतर ते कोरडं करून मूर्ती किंवा सुपारी असेल तर ती कोरडी करून आपल्याला तांदळावर ठेवायची आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांचीही स्थापना करायची असते, तर आपल्याला ही घटस्थापना करण्याच्या आधी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची असते. तर गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ शकता किंवा गणपती बाप्पा स्वरूप तुम्ही सुपारी घेऊ शकता. तर त्यावर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून त्यानंतर 2 विड्याच्या पानावर गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला खंडेराव महाराजांची जी आपण घटस्थापना करणार आहोत तर ती करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला विड्यांच्या पानांची माळ अर्पण करायची आहे आणि त्यानंतर पुढचे 5 दिवस झेंडूच्या फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. त्यासोबतच आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर हे पारायण तुम्ही 3 किंवा 1 देखील पारायण करू शकता. तुम्हाला जितके पारायण या 6 दिवसामध्ये करता येतील तितके पारायण करू शकता. कमीत कमी एक पारायण तरी आवर्जून करावे. त्यानंतर घटस्थापना झाल्यानंतर एक नारळ आपल्याला देवासमोर ठेवायचा आहे. शंख असेल तर तो ठेवायचा आहे, घंटी देखील ठेवायची आहे आणि अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर खंडोबा महाराजांची आरती आपल्याला म्हणायची आहे. तर ही झाली घटस्थापना. तसेच रोज झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. रोज थोडं थोडं घटाला पाणी आपल्याला टाकायचं आहे. तसेच तुमच्याकडे घटस्थापना करत नसाल तरीही तुम्ही तुमच्याकडे जर खंडोबा महाराजांचा टाक असेल तर तो टाक तुम्ही तुमच्या देवघरातच आपल्याला झोपून ठेवायचा आहे. 2 विड्यांच्या पानांवर आपल्याला तो टाक झोपून ठेवायचा आहे. तसेच 6 दिवस तो टाक आपल्याला हलवायचा नाही. तसेच तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो देखील आपल्याला हलवायचा नाही 6 दिवस. तसेच ज्याप्रमाणे आपण म्हणजेच आपल्याला खंडोबा महाराजांचा मान सन्मान करायचा आहे तर पांढरं वस्त्र आपल्याला तिथे ठेवायचं आहे किंवा टॉवेल आणि टोपी देखील तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता आणि ते 6 दिवस आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी किंवा चंपाषष्ठीच्या दुसऱ्या दिवशी खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये ते तुम्ही दान करू शकता किंवा जेव्हा तुम्ही जेजुरीला जाल तर तिथे देखील तुम्ही ते दान करू शकता. तर याप्रमाणे आपल्याला मल्हारी षडरात्रौत्सव ही साजरी करायची आहे आणि घटस्थापना अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरामध्ये करू शकता किंवा घटस्थापना तुमच्याकडे करत नसाल तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता, तसेच सेवा देखील करू शकता.